नमस्कार मित्रांनो, आज आपण बसमध्ये, ग्रामीण बसमध्ये आणि दिंडोरीहून येतो आहे मी. तर आपल्याला पंचवटी दिंडोरी नाका हा परिसर बघत आहोत आपण आता. तर रहदारी जास्तच आहे या रस्त्याला, पण मार्केट एरियाजवळ असल्यामुळे हा रस्ता खूपच गजबजलेला असतो. आणि निमानी बस स्टॉप पण आहे बाजूला. आता ही सिटी बस तिथूनच निघाली आहे मित्रांनो, निमानी बस स्टॉपवरूनच. अशा प्रकारे आपण आता आडगाव नाक्याकडे जात आहोत. आडगाव नाक्यावरून ही गाडी द्वारकेच्या दिशेने जाणार आणि द्वारकेवरून मग गडकरी चौकातून मग इकडं मेळा स्टँडला येणार. असा मार्ग आहे हा, तर आपण तो बघूया आता. हे पांजरपोळा, आता ते पांजरपोळा म्हणजे तसं राहिलं नाही. पहिले होतं आहे पांजरपोळा, म्हणजे खूप प्रसिद्ध होतं आहे पांजरपोळा. आता आपल्याला जनावर म्हणजे गाई, म्हशी, बैल त्यांचं प्रमाण खूप कमी झालं आहे. त्यामुळं आपण रोडवरच नाही तर पांजरपोळ्यामध्ये पडून असं होतं. पहिले म्हणजे रोडवर फिरणारे जनावर हे शासकीय कर्मचारी पांजरपोळ्यात नेऊन घालत होते, कारण रहदारीला अडचणी निर्माण होत होत्या. त्यामुळे मध्ये मध्ये खिडकी पण आडवी येते, कारण मोबाईल बाहेर काढू शकत नाही खिडकीच्या, त्यामुळे हे प्रॉब्लेम आहे.